ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
वारकरी सेवा प्रतिष्ठान ट्रस्ट पर्वती पुणेतर्फे 1 जुलै रोजी वारकऱ्यांसाठी विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. वारकरी सेवा प्रतिष्ठान ट्रस्ट पर्वती व सकाळ पुणे आयोजित नाचू कीर्तनाचे रंगी हा आषाढी वारीच्या निमित्ताने कीर्तन महोत्सव सोहळा गणेश कला क्रीडा रंगमंच पुणे येथे घेण्यात आला. दरवर्षीप्रमाणे यंदाही वारकऱ्यांसाठी मोफत आरोग्य तपासणी, धाडी सेवा, चप्पल दुरुस्ती सेवा, छत्री रिपेअर सेवा आदी सेवा प्रतिष्ठानमार्फत पुरवल्या जातात. यावेळी वारकरी सेवा प्रतिष्ठान ट्रस्ट पर्वती पुणेचे अध्यक्ष शिवाजी गदादे पाटील, प्रेमराजे गदादे पाटील, प्रियाताई गदादे, उपाध्यक्ष महेश धंगेकर, कार्याध्यक्ष ललित खोपडे तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रामकृष्ण हरी. आम्ही गेले 37 वर्ष वारकरी सेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून वारकरी भोजन सोहळा व वारकऱ्यांची सेवा, आंघोळ, तेल, साबण, दाढी कटिंग, चप्पल दुरुस्ती, छत्री रिपेरिंग, कपडे शिवणे इत्यादी सर्व सेवा वारकऱ्यांना मसाज करणे इत्यादी सेवा आम्ही वारकऱ्यांना आजपर्यंत 37 वर्ष करत आहोत. अखंड सेवा चालू आहे. वारकऱ्यांच्या आशीर्वादाने व पुण्यनगरीत पावन झालेल्या वारकरी भक्तांच्या आशीर्वादाने अखंड सेवा चालू आहे. अंदाजे 20 ते 25 हजार लोकांची जेवणाची व्यवस्था आपण करतो इथे. प्रत्येक वर्षी वारकऱ्यांची संख्या हे वाढत जाते, लाक्षणिक वाढते, लोकांची आवड निर्माण झाली. भक्तिमय मार्गात मुलांचा मुलींचा समावेश जास्त प्रमाणात युवकांचा होतोय. आता मागच्या वर्षी वेळेला आम्ही चादरी वाटल्या होत्या. आता प्रत्येक वर्षी वेगवेगळं काहीतरी आम्ही वाटप करत असतो, पण आमचा अन्नदान व बाकी सेवेवर भर असतो.
गेले 35 ते 40 वर्ष वारकरी सेवा प्रतिष्ठान ट्रस्टमार्फत आपण वारकरी भोजन सोहळा आयोजित करत असतो. त्यामध्ये चप्पल दुरुस्ती असेल, दाढी कटिंग असेल, आरोग्य शिबिर असेल, चष्मे वाटप असेल, वारकरी भोजन असेल, हे मोठ्या प्रमाणात आपण वारकऱ्यांना करत असतो. दरवर्षीप्रमाणे यंदा देखील आपण वेगळे चार्जिंग पॉईंट असेल, आंघोळीची व्यवस्था असेल. महाराष्ट्रातील मला वाटतं आपला पहिला उपक्रम असेल हा की सुरुवात आपण 10 ते 100 लोकांपासून केली ती, ते आज ते 15 ते 20 हजार लोक ह्या जेवणाचा हे आस्वाद घेतात. आरोग्य शिबिर असेल, गोळ्या औषधं असेल, त्यांना एक 15 ते चष्मेच्या तपासणी असेल, एक महिन्याभराचा आपण त्यांना औषधं, उपचार आणि वारीमध्ये जात असताना एक महिन्याच्या गोळ्या औषधं पण आपण त्यांना मोफत देतो. मागच्या वेळी आपण त्यांना ब्लँकेट आणि विविध असे ब्लँकेट असेल, चादरी असेल, अशा स्वरूपात आपण वाटप केले ते. ह्या वर्षी देखील आपला प्रयत्न असेल की त्यांना जास्तीत जास्त साधन पोहोचल, ही आपली योजना असेल आता.